जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आजची बातमी प्रत्येक शेतकऱ्यांनी ऐकलीच पाहिजे. राज्यात तब्बल वीस लाख शेतकऱ्यांसाठी बँकेचे दरवाजे बंद झाले आहेत. होय, खरीप हंगाम सुरू असून देखील शेतकऱ्यांना आता कर्ज मिळणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. पण हे सगळं का घडलं, यामागे नेमकं सत्य काय आहे, चला तर सविस्तर माहिती समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. राज्यस्तरीय बँकर्स कमिटीने नुकताच एक अहवाल सादर केला आहे, ज्यात स्पष्टपणे नमूद केले आहे की लाखो शेतकऱ्यांकडे एकूण एकतीस हजार दोनशे चोपन्न कोटी रुपयांची बँक थकबाकी बाकी आहे. यामध्ये पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून सर्वाधिक रकमेची वसुली होणं बाकी आहे. विशेषतः या जिल्ह्यामध्ये थकबाकीचा मोठा प्रश्न आहे. बीड, जालना, बुलढाणा, नांदेड, परभणी, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये दीड ते सव्वा दोन लाख शेतकरी थकबाकीदार आहेत. कर्जमाफीची आशा आणि थकबाकीत वाढ. शेतकरी वर्ग अजूनही सरकारकडून कर्जमाफीच्या घोषणांची वाट पाहतोय. म्हणूनच अनेकांनी अजूनही आपली थकबाकी भरलेली नाही. त्यामुळे बँका आता नवीन कर्ज द्यायला तयार नाहीत. राज्य सरकारने आदेश दिले होते की खरीप कर्ज वाटपाशी शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर पाहू नका. मात्र प्रत्यक्षात बँक अजूनही सिबिल स्कोअर तपासत आहे. नियम एक, व्यवहार दुसरा. खरीप हंगाम सुरू, पण बँकांचे हात अडकलेले. खरीप हंगाम सुरू होऊन महिनाभर उलटला तरी अनेक शेतकऱ्यांना अद्याप बँकाकडून कर्ज मिळालेलं नाही. बँका कर्ज वाटप टाळत आहेत. बँकांनी काही शेतकऱ्यांना नोटीसही पाठवल्या आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र अजूनही त्या घोषणेवर कोणताही ठोस अंमल झालेला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा असल्याने ते थकबाकी भरत नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे नवीन कर्ज थांबलंय. पावसाळी अधिवेशनात गाजणार मुद्दा. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात हा विषय विरोधकांकडून मोठ्या आवाजात मांडला जाणार. पण सरकार नेमकं काय उत्तर देणार, कोणती ठोस उपाययोजना जाहीर होणार, शेतकऱ्यांच्या भविष्याचं उत्तर सरकारकडे आहे. शेवटी एकच विनंती, शेतकरी बांधवांनो, या सगळ्या घडामोडी समजून घ्या, आपला हक्क मागा आणि नेहमी जागरूक राहा. जर तुम्ही कर्जमाफीची वाट पाहत असाल किंवा तुमचं कर्ज अडकलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. अशाच माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपमध्ये शेअर करा. आपला हक्क मागा, आपला हक्क, आपली मागणी, आवाज बुलंद ठेवा.